राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि लोकशाहीनं दिलेल्या अधिकारांवर नव्या जनसुरक्षा विधेयकामुळे गदा येणार आहे. त्यामुळे हे विधेयक रद्द करावं अशी मागणी करत इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीनं महात्मा गांधी चौकात आंदोलन केलं. शंखध्वनी करत परिपत्रकाची होळी करण्यात आली. जनसुरक्षा विधेयक रद्द झालं नाही तर सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर करण्यात आलंय. त्यातून राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि नागरी हक्कांवर गदा येणार असल्याचा आरोप होतोय. जनसुरक्षा विधेयकामुळे कुणालाही सरकारविरोधात बोलता येणार नाही, न्याय हक्कासाठी आंदोलन करता येणार नाही. त्यामुळे हे विधेयक रद्द करावं अशी मागणी करत आज इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, चले जाओ चले जाओ भाजप सरकार चले जाओ अशी घोषणाबाजी करत शासनाविरोधात शंखध्वनी करण्यात आला. तसंच जनसुरक्षा विधेयकाच्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. जनसुरक्षा विधेयक मंजूर करून भाजप सरकार लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम करतंय. त्यामुळे हे विधेयक ताबडतोब रद्द करावं, अन्यथा याविरोधात उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर, शहराध्यक्ष संजय कांबळे यांनी दिला. या आंदोलनात बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, अजित मिणेकर, रवींद्र पाटील, प्रशांत लोले, योगेश कांबळे, तौसिफ लाटकर, रवी वासुदेव, प्रमोद नेजे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.